Washim जिल्ह्यात सततच्या मुसळधार पावसामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले असून आज Washim जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करण्याकरिता Washim येथे आले असता शेतकऱ्याने पावसामुळे झालेल्या नुकसानीचे गाऱ्हाणे कृषी मंत्र्यांकडे मांडले.
मे, जून, जुलै, ऑगस्ट ना सप्टेंबर वीस गेली चार महिना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. विशेषतः मे महिन्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली. आपण जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये सगळ्यात जास्त तडाखा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे आणि त्यानंतर खालोखाल इतर जिल्ह्याबरोबर Washim जिल्ह्याला सुद्धा खूप मोठा फटका बसलेला आहे. मला शेतकरी बांधवांना एक सगळ्यांना विनंती करायची की हे संकट आहे, हे हवामान बदलाचं संकट आहे. अचानक पाऊस जो होतोय, अचानक एकदम जोरात पाऊस होतोय, त्यामुळे त्यामध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांनी शेवटी ह्या संकटाला सामोरं आपल्याला जावंच लागेल. भविष्यामध्ये जे हवामान बदलामुळं ते अचानक पाऊस पडतो, यासाठी निश्चित प्रकारे कुठल्या गोष्टी करणं शेतकऱ्याच्या दृष्टीने, हिताच्या दृष्टीने योग्य आहे, तो करण्याचा प्रयत्न केला जाईल. आपण Washim जिल्ह्याचा जर नुसता विचार एकट्या जिल्ह्याचा केला, साधारणतः जिल्ह्यामध्ये दोन लाख दहा हजार शेतकऱ्यांचं साधारणतः चार लाख सदोतीस हजार सहाशे एकोणीस एकरावरती शेती पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं
जिल्ह्यात अं, नुकसान झालं आहे. आपण लवकर मदत देऊ. अद्याप आज आज एक मागच्या एक
नाही, नाही, आलेलं आहे मदत. आपल्याला माहिती आहे की पंचनाम्याला उशीर लागतो, पाऊस तर जोरात आहे. ऐका ना, मे आणि जून, मे आणि जून ची मदत आलेली
पण ऑगस्ट मे नाही, जूनचीच फक्त Washim जिल्ह्याला बावन्न लाख रुपये, बहात्तर लाख रुपये आले फक्त सर.
नाही नाही बहात्तर लाख रुपये जमीन आहे का ना, जमीन खरडपट्टी जी वाह-, जमीन जी वाहून गेली तिचं बहात्तर लाख रुपये आलेत.
बहात्तर लाख झाले.
बाकीचे पैसे कुठे ते आपले हे आले तर कलेक्टर ऑफिस किती आलेत पैसे?
जून मध्ये साडेसहा कोटी आले.
कलेक्टर आपले ऍडिशनल कलेक्टर आलेत कोण?
आहेत आहेत आहेत. साडेसहा कोटी जून मध्ये.
साडेसहा आलेले.
जून मध्ये.
ऐका ना, हे काय ह्याची मे आणि जूनची दोन्हीची मदत आलेली आहे.
पण ऑगस्ट मध्ये नांदेडला
आता ऑगस्ट आणि ऑगस्ट आपलं जुलै आणि ऑगस्ट आपल्यात ऑगस्टचं मोठं नुकसान आहे, ती पण लवकर पंचनामे पूर्ण काम झालेलं आहे. ऐका, ते लवकर, ते लवकरात लवकर मिळेल.
नांदेडला पाचशे नांदेडला पाचशे बावन्न कोटी रुपये मंजूर झाले सर ऑगस्ट.
हो, सगळे ऐका ना, ऑगस्ट आपलं सुद्धा होईल ना, चार दोन कसं असतं एकदम सगळं होत नाही, परंतु त्यामुळे आपल्या सगळ्यात ऑगस्ट मोठं नुकसान आहे. मी मागाशी सांगितलं राज्यातले, आपलं Washim जिल्हा नाही, राज्यातलं कुठल्याही शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्या सर्वांना.
Washim जिल्हा सरसकट जाहीर करा.